ह्या वर्षी चिपळूणच्या महाराजाचा जो गेट केला आहे ना, बघण्यासारखा केला आहे, बघू शकता तुम्ही.
भविष्यामध्ये कोणाला एमर्जन्सीमध्ये रक्ताची जेव्हा गरज लागेल तेव्हा धावपळ न करता आपल्याकडे लिस्ट तयार असेल, त्यांना कॉन्टॅक्ट केला, रक्त लगेच अवेलेबल होईल.
हां, संपूर्ण मूर्ती मित्रांनो शाडू मातीची आहे, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सुंदर मूर्ती असते दरवर्षी. आणि
जेवढी आमची चर्चा झाल्याची, पण असं वाटलं नव्हतं की चिपळूणच्या महाराजाच्या चरणी आमची भेट होईल.
होय बरं, यावर्षी देखील तुम्ही बघू शकता मूर्तीची फिनिशिंग बघा आणि ओव्हरऑल डेकोरेशन बघा. इकडे आहे मूर्ती आणि बाजूलाच आहे चलचित्र. खूप सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो. आणि मला वाटलं होतं की कदाचित एवढे गणपती होणार नाहीत, बट झाले, जवळजवळ सगळेच गणपती आपल्याकडून झालेले आहेत आज. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत बाईक सर्व्हिसिंग करायला. थोडा वेगळा असा व्हिडिओ असणार आहे, कारण एवढी मोठी राईड झाली तर म्हटलं बाईक सर्व्हिसिंग झालीच पाहिजे आणि ऑलरेडी तिला इंडिकेशन देखील आलेलं. सो आपण आता चाललेलो आहोत हिरो शोरूमला. बघूया तिकडे जाऊन काय काय गोष्टी घडतात, त्या कितपत काम निघते, काय आहे सगळं काय बघूया. आपली गाडी काय नवीनच आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहेच. सो चला मित्रांनो, एकंदरीत व्हिडिओमध्ये बनून राहा. जाताना आपण बघूया, गेलो तर हायवेने जाऊया, काय नवीन बघायला मिळालं तर ते देखील बघूया. पण आजचा खास ब्लॉग हा आपल्या बाईक सर्व्हिसिंगचा असणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो मात्र शेवटपर्यंत बनून राहा. आता आपण मित्रांनो खेरडी रोडला लागलेलो आहोत. बहादूरशेख सोडले मी आत्ताच. थोडासा पाऊस लागला त्यामुळे शूटिंग करायला मिळालं नाही, कारण आज काही गोप्रो नाही आला आहे, त्यामुळे पाऊस होता. आता इकडे पाऊस कमी आहे, त्यामुळे म्हटलं जर थोडं दाखवूया तुम्हाला. हे बघा, सकाळ आहे ना, त्यामुळे शॉप वगैरे काही ओपन नाही अजून. एक दोन तासांनी तुम्ही जर बघाल तर इकडे देखील भरपूर गर्दी असते. आणि कसं आहे, गणपतीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे ह्या रोडला क्राऊड बघायला मिळतो. ह्या रोडने आपण सरळ कुंभारलीला, कोल्हापूरला वगैरे जाऊ शकतो. ह्या रोडने आपण सरळ रोड धरलात ना खेरडीतला की मग तुम्ही पुढे पोफळी कुंभारली करत वरती जाऊ शकता घाटा साईडला. आता काय इथं जास्त लांब नाही, आपलं शोरूम पण खेरडीतच आहे पुढे. बघूया, नंबर लागला पाहिजे पहिला, कारण आज मला कामं पण भरपूर आहेत घरी जाऊन. आज नेमका घरी आहे एकटाच, त्यामुळे आज कामं बरीच आहेत आणि उद्या जॉबला देखील जायचं आहे. त्यामुळेच म्हटलं गाडी आहे ना ती सगळ्यात पहिले ती सर्व्हिसिंग करून घेऊया, कारण नंतर काय मला वेळ मिळणार नाही आता आठवडाभर, कारण ऑलरेडी <laughs> 3-1 दिवस सुट्ट्या झालेल्या आहेत. त्यामुळे आता सुट्टी घेणं म्हणजे मुश्किल बात आहे. तर आता आपण पोहोचलो आहोत बरोबर हिरो शोरूमला. गाड्यांची काय गर्दी नाही, आपली गाडी दुसरीच घेतलेली आहे. आतमध्ये मेंटेनन्स साईडला शूटिंग करायला परमिशन नाही आहे, बट माणूस जाऊ शकतो. असं नाही की म्हणजे काय गडबड आहे किंवा तुम्ही स्वतः जाऊ शकता गाडीसोबत, तुम्ही किती वेळ पण उभे राहा, काय प्रॉब्लेम नाही तुम्हाला, पण शूटिंग करायला परमिशन नाही, ठीक आहे, काय हरकत नाही. पण आपल्याला स्वतःला परमिशन आहे, तुम्ही अगदी गाडी सर्व्हिसिंग होईपर्यंत तुमच्या डोळे नजरेखाली तिथे तुम्ही उभे राहू शकता. हे आहे आपले चिपळूणमधील हिरो शोरूम आणि 125 सेगमेंटमध्ये जी गाडी काढली ना एक्स्ट्रीम, सुंदर गाडी आहे. हे बघा, इकडे पहिल्यांदा गाड्या होत्या एक्स्ट्रीमच्या, पण त्या आता पूर्णपणे खाली झालेल्या आहेत. आणि हे इकडे आहे शोरूम.
स्वतः किती वेळ लागतोय बघूया आपण. गाडीचं काम तर आपलं चालू आहे. सो अजून मला वाटते 1-1.5 तास तरी जाईल. ठीक आहे, काय हरकत नाही. गाडी आज पूर्ण टोटल अगदी सर्व्हिसिंग करूया आणि मगच घरी जाऊया. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. गाडी पूर्णपणे अगदी सर्व्हिस झालेली आहे, बघू शकता तुम्ही. अगदी नवीन केले टकाटक धुवून वगैरे. आणि घरी निघालो होतो पण तेवढ्यात नेमका पाऊस आला यार. बहादूर शेखला आलो आहे, नेमका पाऊस आला. पाऊस नव्हता म्हणून रेनकोट काढला होता, पण हा आला. आता रेनकोट घातला ना की पाऊस जाईल अशी कंडिशन आहे. मस्त आली गाडीमध्ये आता थोडा परफॉर्मन्स, आता थोडी चालवली ना मस्त वाटतंय अगदी जरा. शेवटी कसं आहे ना मित्रांनो, मेंटेनन्स टाईम टू टाईम ठेवणं फार जास्त गरजेचं आहे, कारण आपण तिच्यावर एवढा प्रवास करतो, त्यामुळे तिला व्यवस्थित ठेवणं फार जास्त गरजेचं आहे. पैसे गेले तरी चालतील, काय विषय नाही, पण गाडी ओके असणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं वैयक्तिक. त्यामुळे मी कधीच गाडीची सर्व्हिसिंग अजिबात डिले करत नाही. चुकून जर बाय चान्स कधी प्रॉब्लेम झाला तर, नाही तर सर्व्हिसिंगमध्ये डिले कधीच नसतो माझ्या ह्या गाडीमध्ये पण आणि दुसऱ्या तिच्यात पण. काय झालं की लगेच बाबा पहिलं सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे. बघूया थोडा वेळ थांबला तर, नाहीतर मग रेनकोट घालून मग निघूया, कारण हा येऊन जाऊन पाऊस आहे, रेनकोट घातला की जातो, त्यामुळे जरा थोडा वाट बघूया इथे. तर नाश्ता पण करायचा आहे पुढे जाऊन. सो बघूया आजची पूर्ण व्हिडिओ मित्रांनो मी चालू ठेवेन अशी डेली ब्लॉगची. संध्याकाळी देखील आपल्याला चिपळूणचे जे काही सर्व गणपती आहेत त्यांचं देखील दर्शन घ्यायचं आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा, संध्याकाळपर्यंत आपण व्हिडिओ चालू ठेवू. तर मित्रांनो सकाळी आपण गाडीची सर्व्हिसिंग केली आणि आता वाजलेले आहे बरोबर संध्याकाळचे 6:30 आणि आपण चाललेलो आहोत चिपळूणमध्ये. चिपळूणचे जे काही सार्वजनिक गणपती आहेत ना ते आता आपण कव्हर करणार आहोत. माझ्यासोबत निखिल असणार आहे, रोहित असणार आहे, अजून कोणाला तर बघू, पण शक्यतो आपण तिघच असू आम्ही असं वाटतंय. सो आपण सगळे गणपती कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मग chipluncha maharaja असेल किंवा मग भेंडी नाक्यातला असेल किंवा बहादूरशेख असेल, सर्व जेवढं काय आहे ना तेवढं आपण आज पूर्ण करू आणि जेणेकरून तुम्हाला देखील चिपळूणचे सार्वजनिक गणपती एका व्हिडिओमधून बघता येतील. चला जास्त वेळ घेत नाही, 7 वाजेपर्यंत आपल्याला तिकडे जायचं आहे. मग 1-1.5 तासामध्ये आहेत ना आपण सर्व ज्या काही गोष्टी आहेत ना त्या करू. आता आपण निघालेलो आहोत बाजारामध्ये. आज पाऊस पण जरा थोडा थांबला आहे, बरं आहे. दुपारपासून चांगलाच पडत होता, पण म्हटलं संध्याकाळी काय करतोय काय माहिती, पण नाही थांबला, बरं झालं जरा. रोहित पण येतोय, गोळकोटवरून निघाला आहे. माझ्या मते आम्ही असलो तर शक्यतो तिघं जण असू. वेदांत बघूया थोड्या वेळाने जॉईन होणार आहे असं म्हटला. बाकीच्यांना जरा थोडं आज काम असल्यामुळे जॉईन होता येणार नाही आहे. आमचं ॲक्च्युली प्लॅन ठरलेला की जे चिपळूणचे क्रिएटर्स आहेत ते आम्ही सर्व एकत्र आज गणपती दर्शन करणार होतो, पण काही कामानिमित्त त्यांना पण वेळ मिळत नाही आहे. ठीक आहे, चालायचंच, गणपती आहेत. सो आता डायरेक्टली आपण मित्रांनो chipluncha maharaja जो आहे तिथे आपण डायरेक्टली जाऊया आणि मग तिथून मग सुरुवात करूया. तर आता आपण पोहोचलेलो आहोत चिंचनाक्यामध्ये आणि ह्या वर्षी चिपळूणच्या महाराजाचा जो गेट केला आहे ना बघण्यासारखा केला आहे, बघू शकता तुम्ही. सार्वजनिक chipluncha maharaja गणेशोत्सव मंडळ सुंदर, म्हणजे ह्या वर्षी काहीतरी वेगळं आहे. सो आता आपण आहे ना इथूनच आतमध्ये जाऊया. रोहितचा पण आत्ता फोन आलेला, तो 5-10 मिनिटामध्ये पोहोचेल. सो आपण आता इथून आज जाऊया आणि बघूया ह्या वर्षी काय काय चेंजेस आहेत डेकोरेशनमध्ये देखील, कारण मूर्ती तर दरवर्षी सुंदर असतेच, पण यावर्षी जरा डेकोरेशन देखील बघूया. आणि बाजार पण आज पूर्ण जरा गजबजून गेलेला आहे. सो चला इथून आहे ना आपण आतमध्ये जाऊया.
आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर चिपळूणच्या महाराजाच्या इथे. आणि मित्रांनो, बाहेरची ह्या वेळची लायटिंग बघा ना काय केलेलं आहे, सुंदर, प्रश्नच नाही. इकडून आतमध्ये हा समोर एंट्रन्स आहे, बघू शकता तुम्ही. हा बघा. आणि इकडे रोहित देखील आलेला आहे पुण्यातून. आमची भेटगाठ नव्हती, गेले 3 दिवस झाले. मी पण गावाला होतो आणि तब्येत पण ठीक नाही मित्रांनो माझी, पण ठरलंय म्हणजे ठरलंय, आपण यायचं म्हणजे यायचं. आणि रोहित माझ्यामध्ये दर्शन करून गेला आहे, पण परत आलाय बघा, ही ओढ असते. सो आता निखिल पण येईल, त्यानंतर मग आपण सगळे चिपळूणचे गणपती आहेत ते आपण बघणार आहोत. काय बोलतोस रोहित?
गेले 2-3 दिवस विनायकशी काही भेट झाली नाही.
हा
गणपतीचा चालू व्हायच्या आधी जेवढी आमची चर्चा झाली, पण असं वाटलं नव्हतं की चिपळूणच्या महाराजाच्या चरणी आमची भेट होईल. आज चांगली भेट झाली.
होय बरोबर,
पाऊस पण कमी आहे. आता चिपळूणातले जास्तीत जास्त गणपती बघण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर आता गणपती फिरायला चालू करूया.
चालू करूया चालू करूया. चला आता थोड्याच वेळात निखिल येईल. बाकी डेकोरेशन मात्र उत्तम केलं यावर्षी, मस्त. मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि हे आहे चिपळूणच्या महाराजाचं ह्या वर्षीचं डेकोरेशन. अर्थातच आपण आता आहोत बाहेर, अजून आतमध्ये नाही गेलेलो आहे, पण बाहेरचा नजारा मी तुम्हाला दाखवतोय. सुंदर. जर तुम्ही नॉर्मल दिवशी आला ना तर तुम्हाला ही जागा खूप छोटी वाटेल. मी नेहमीच निखिलला पण बोलायचो, पण असं गणपतीच्या वेळेला दर्शन केलं होतं ना त्यावेळेला ही जागा खूप मोठी वाटते. काय वाटतं रोहित?
खरंच
मागचे जेव्हा आपण नॉर्मल येतो ना तेव्हा आता जागा खूप मोठी वाटते.
तर खूप मोठी वाटते जागा.
सो चला एक एक करताना मित्रांनो दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आपले मित्रमंडळी भेटत असतात, इकडे भेटलेला आहे निखिल. आपण आता आहोत चिपळूणच्या महाराजाच्या इथे, बरोबर समोर बघू शकता सुंदर मूर्ती आहे. आणि ह्या वर्षी ना एक वेगळं असं खासियत आहे, दरवर्षीच असते, बघू शकता तुम्ही. रक्तदान पेटीचं आयोजन मित्रांनो केलेलं आहे. म्हणजे जर खरंच एखाद्याला जर गरज असेल त्यावेळेला तुम्हाला नक्की कॉल केला जाईल, बरोबर ना निखिल?
100%.
नक्की म्हणजे काय विषय जर थोडक्यात सांग.
प्रत्येक वेळी आपण रक्तदान शिबिर घेतो, पण रक्तदान शिबिर न घेता यावेळी आपण रक्तदान पेटी तयार केली आहे.
बरोबर
ह्याच्यामध्ये एक अशा पद्धतीने तुला थोडक्यात दाखवतो. एक आपण स्लिप तयार केली आहे, त्याच्यामध्ये रक्तदात्याचं नाव, रक्तगट, मोबाईल नंबर आणि पत्ता हे आपण रजिस्टर करून घेतोय आणि आपल्याकडे त्याची नोंद असेल, जे जे रजिस्ट्रेशन करतील त्यांची नोंद असेल आणि भविष्यामध्ये कोणाला एमर्जन्सीमध्ये रक्ताची जेव्हा गरज लागेल तेव्हा धावपळ न करता आपल्याकडे लिस्ट तयार असेल, त्यांना कॉन्टॅक्ट केला, रक्त लगेच अवेलेबल होईल.
बरोबर, हां
ही एक सोय करायची आपला प्रयत्न आहे.
बरं. तर बघू शकता मित्रांनो, ही एक पेटी आहे. जर कधी चिपळूण आलात आणि चिपळूणच्या महाराजाचं दर्शन घ्यायसाठी आलात तर खरंच तुम्ही जर इच्छुक असाल रक्तदान करण्यासाठी तर एकदा नक्की ह्या ठिकाणी मित्रांनो पेटीमध्ये तुमचं रक्तगट लिहून टाका. आणि हे सगळे आपले सदस्य आहेत चिपळूणच्या महाराजा मंडळाचे. सो कसं ना मित्रांनो, हे पडद्यापाठचे कलाकार असतात. आपण आगमनाला काय एवढं प्रॉपर दाखवू शकलो नाही कारण पाऊस होता, पण आता तुम्ही संपूर्ण बघू शकता. ही आहे चिपळूणच्या महाराजाची 2025ची सुंदर अशी मूर्ती.
आता आपण चिपळूणच्या महाराजाचं दर्शन घेतलं आणि आता आपण आलेलो आहोत बरोबर भाजी मंडळीची इथे. रात्र आहे त्यामुळे तुम्हाला प्रॉपर असं दिसणार नाही मी, पण जेवढं काय होईल तेवढं मी माझा फेस दाखवण्याचा कमी प्रयत्न करेन, कारण पुढच्याच गोष्टी आपल्याला जास्त आज कव्हर करायच्या आहेत. सो आता आपण निघालेलो आहोत, बघू शकता समोरच आहे भाजी मंडळीचा गणपती, भाजी व्यापारी गणेशोत्सव मित्रमंडळी चिपळूण, वर्ष 45वे. आणि इथेच दहीहंडी देखील होती. सो चला आपण इकडे जाऊया आणि इकडे आता आपण दर्शन घेऊया. सुंदर मूर्ती असते, माझ्या मते कदाचित मातीची मूर्ती असते इथली, नक्की नाही मी पण आज जाऊन आपण बघूया.
सगळे बिझी आहेत, सगळे बिझी आहेत. आणि रीलला मला लय
समोरच मित्रांनो थोडक्यात का होईना छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करण्याचा ह्या वर्षी मंडळाने प्रयत्न केलेला आहे. भारी आहे, काय ना काहीतरी वेगळं असतं, मस्त वाटतं. सो वा भारी डेकोरेशन सुंदर आहे, प्रश्नच नाही. तर आता आपण आलेलो आहोत बरोबर बघू शकता भाजी मंडळीमध्ये आणि संपूर्ण मूर्ती मित्रांनो शाडू मातीची आहे, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे सुंदर मूर्ती असते दरवर्षी आणि डेकोरेशन पण बघा यावर्षी मस्त आहे. सो व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही दर्शन घ्या जर यायला जमत नसेल तर. सो चला आता आपण आहे ना पुढच्या बाप्पाला भेट देऊया. आता आपण आहोत बरोबर चिपळूणमधील नगर परिषद या ठिकाणी. इथे देखील गणपती असतो दरवर्षी आणि सुंदर गणपती असतो इथे देखील मित्रांनो. सो चला इथे जाऊया आणि दर्शन घेऊया. थोडी घाई होते कारण बरेच गणपती करायचे आहेत, त्यामुळे म्हटलं पटपट पटपट आहे ना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व जे काही गणपती आहेत ना ते दाखवूया. तर ही देखील मित्रांनो जी मूर्ती आहे ना ती आहे शाडू मातीची, सुंदर मूर्ती आहे आणि मूर्तिकार आहे श्री अशोक ए सावंत. मूर्ती सादरीकरण तसंच आजूबाजू तुम्ही जर डेकोरेशन वगैरे बघाल ना अप्रतिम आहे, अप्रतिम. हा पुढचा गणपती आहे चिपळूणमधील नवसाचा राजा. चलो चलो चलो, पाऊस पण नाही आहे, बरं आहे. आता आपण आलेलो आहोत बरोबर chipluncha navsacha raja या ठिकाणी. नवसाचा चिपळूणचा राजा गणेशोत्सव मंडळ वर्ष 21वे आणि हिरोच्या गाड्या तसंच मग इकडे यम्माच्या देखील गाड्या लावलेल्या आहेत. सो मार्केटिंग आहे जोरदार आणि गेट बघा ना मस्त आहे प्रवेश. आतमध्ये जाऊया. कसं ना आतमध्ये जाऊन जास्त काय बोलत नाही कारण कॉपीराईट वगैरे लागू शकतो, गाणं वगैरे चालू आहेत ना त्यामुळे. चला पटकन आपण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. मित्रांनो आता आपण आहोत बरोबर चिपळूणमध्ये. चिपळूणच्या नवसाचा राजा दरवर्षीप्रमाणे सुंदर मूर्ती असते. यावर्षी देखील तुम्ही बघू शकता मूर्तीची फिनिशिंग बघा आणि ओव्हरऑल डेकोरेशन बघा, खूप सुंदर डेकोरेशन आहे. तुम्हाला यूट्यूबवर चिपळूणची सर्व जे काही सार्वजनिक गणपती आहेत ते आता आपण कव्हर करतोय. त्याचबरोबर छोटी मूर्ती देखील बघा सुंदर आहे. त्यामुळे चिपळूणला आला तर इकडे देखील अवश्य भेट द्या.
आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर राहुल गार्डनचा राजा. मित्रांनो, ह्या गणपतीची एक जर तुम्हाला खासियत सांगायला गेलो ना तर दरवर्षी जी मूर्ती असते ना एक नंबर असते, एक नंबर. ह्या वर्षी पण मूर्ती सुंदर आहे, तुम्ही आगमन सोहळ्यामध्ये बघितलं असालच. सो इकडून प्रवेशद्वार आहे, आता आपण आतमध्ये जाऊया. गाणी चालू आहेत ना त्यामुळे पटपट पटपट बोलतोय, कारण कॉपीराईटची खूप भीती आहे. आणि डेकोरेशन वगैरे पण सुंदर आहे, म्हणजे ह्या वर्षी सगळ्याच गणपतींचं डेकोरेशन आहे ना, प्रश्नच नाही, सुंदर आहे. चला आज जाऊया, दर्शन घेऊया. आहोत बरोबर बहादूर शेख नाक्यामध्ये बघू शकता, इकडे आहे kokanचा राजा बहादूर शेखला आता आपण आहोत. आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया.
आलो ते चिपळूणमधील
आणि कसं ना मित्रांनो, इकडे चलचित्र असतं हा, म्हणजे बहादूर शेखला भाजी मंडळीमध्ये चलचित्र पण असतात, पण आम्ही काय तेवढं शूट नाही केलं कारण म्हटलं तेवढा टाईम नाही. आणि आता बघा इकडे रोडचे देखील कामं चालू आहेत बरीचशी, इकडे बरं ट्रॅफिक असतं, त्यामुळे गाड्या लावायला पण एवढी अशी जागा ठेवलेली नाही. सो चला आज जाऊया आणि दर्शन घेऊया. तर आता आपण आहोत बरोबर मूर्तीच्या समोर, तुम्ही बघू शकता सुंदर मूर्ती आहे ही देखील. थोडी जागा कमी असल्यामुळे त्यांना पाहिजे तशा गोष्टी करू शकल्या नसतील कदाचित मंडळ, बट बाकी जर बघाल ना तुम्ही इकडे आहे मूर्ती आणि बाजूलाच आहे चलचित्र. खूप सुंदर अशी मूर्ती आहे मित्रांनो. ह्याच्यानंतर आपण जाणार आहोत खिरडीमध्ये. निखिल, काय सांगशील मूर्तीबद्दल?
फार सुंदर टिटवाळा पॅटर्नची मूर्ती आहे. I think मागच्या वर्षी वेगळा पॅटर्न होता, यावर्षी टिटवाळा पॅटर्नची आहे. आणि मेन म्हणजे इथे दरवर्षी देखावा असतो, यावर्षी थीम आहे मुलगी वाचवा मुलगी जगवा. जाम भारी थीम आहे ही.
ओके, सो मित्रांनो आलात तर चलचित्राचा देखील आनंद घ्या. आपल्याला तेवढासा टाईम नाही, सो आपण फक्त मूर्ती दाखवू, त्यानंतर मग पुढे चालू. आता आपण बहादूरशाकडून निघालेलो आहोत खिर्डी साईडला. खिर्डीचं विघ्नहर्ता ज्या ठिकाणी आता आपण दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. सगळी गडबड आहे पण तरी देखील आपण एक एक करत आहे ना सगळे दर्शन घेणार आहोत. आणि मला वाटलं होतं की कदाचित एवढे गणपती होणार नाहीत, बट झाले, जवळजवळ सगळेच गणपती आपल्याकडून झालेले आहेत आज.
एक 3-4 राहिले आहेत, पण आता आरतीची वेळ आहे, त्यामुळे आपण नंतर कव्हर करू ते.
3-4, हां बरोबर, आरतीची पण वेळ झालेली आहे, बरोबर आहे, कारण आता वाजले 8:30. आम्ही पण नेमकं रात्रीच आलोय, कारण घरी देखील गणपती आहे मित्रांनो, सगळी कामं आवरून यावं लागतं.
आणि खास म्हणजे आज गौरी आगमन.
आज गौरी आगमन, होय आज आहे गौरी आगमन, त्यामुळे सगळ्यांकडेच गडबड आहे, एक्सेप्ट आहे, समजू शकतो आपण. चला आता आपण इकडे जाऊया, हा देखील बाप्पा बघूया. तुम्ही मित्रांनो एकंदरीत या सर्व व्हिडिओ म्हणजे आपल्या ज्या काही गणपतीच्या मी व्हिडिओ टाकतोय त्या तुम्हाला कशा वाटतात कमेंट करून आवर्जून कळवा. आणि व्हिडिओ आवडत असतील ना मित्रांनो तर आपल्या व्हिडिओना जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो आता आपण आहोत बरोबर खेरडीचा विघ्नहर्ता या ठिकाणी, आतमध्ये आरती चालू आहे आणि हा आहे मित्रांनो बाहेरचा एंट्रन्स. तुम्ही आता बघू शकता, आपण आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया. बघा योग हा असा असतो, आरती देखील चालू झालेली आहे. वाजलेला आहेत रात्रीचे 9. सो आज जाऊया आणि दर्शन घेऊया.
गगनी झळकला गरुडावर बैसोनी गरुडावर. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेलच की आता आपण घरी आलेलो आहोत. चिपळूणमधील जी काही सार्वजनिक गणपती मंडळ आहेत ना, त्या ठिकाणी आपण गेलो. तिकडचे जे काही गणपती आहेत त्यांचं आपण दर्शन घेण्याचा प्रयत्न केला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील मित्रांनो दर्शन दिलेलं आहे. माझ्यामध्ये सर्व गणपती कव्हर झालेले नाही आहेत, पण जितकं काय झालंय ते मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न केलेला आहे. कारण आज आहे गौरी आगमन, त्यामुळे घरी देखील यायचं होतं, कामं देखील होती. पण जे काही गणपती आपल्याकडून राहिलेले आहेत त्यांचं आपण नक्की मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये जाऊन दर्शन घेऊ. एकंदरीत तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच फॉलो करा. आणि हो, चिपळूणला येत असाल ना मित्रांनो, तर जे काही चिपळूणचे सार्वजनिक गणपती आहेत ना, त्यांचं एकदा दर्शन घ्या.